पदवी प्रवेशाची आज पहिली यादी. 2.5 लाख विद्यार्थ्यांची नाव नोंदणी. गुणवत्ता यादी वेबसाईटवर जाहीर होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इटली दौरा. 50व्या G7 शिखर परिषदेत होणार सहभागी. भारताला आउटरीच कंट्री म्हणून आमंत्रण. तिबेटमधील 30 ठिकाणांचे भारत सरकार करणार नामांतर. एनडीए सरकारची मंजुरी. नावामध्ये निवासी क्षेत्र, पर्वत, नद्या, तलाव आणि पर्वतीय खिंडींचा समावेश. भारतीय लष्कर लवकरच नावं जाहीर करणार. भारताला 2047 इस्लामिक देश बनवण्याचा पीएफआयचा कट. पीएफआयनं कट रचल्याचं मुंबई हायकोर्टाचं मत. पीएफआयच्या 3 सदस्यांचा जामीन कोर्टानं नाकारला. ठाण्यातील कळवा परिसरातील इमारतीचा स्लॅब कोसळला. 3 जण जखमी. 30 जणांना बाहेर काढण्यात यश. जखमींना रुग्णालयात केलं दाखल. राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस. सुनेत्रा पवारांच्या नावाला अजित पवार गटात विरोध असल्याची चर्चा. आरएसएसच्या आरोपात तथ्य नाही. ऑर्गनायझरमधल्या लेखावर अजित पवार गट संतप्त. भाजपचे नेतेही सहमत नसल्याची राष्ट्रवादीची भूमिका. लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींचा वायनाड आणि रायबरेलीतनं विजय. गांधींची पसंती रायबरेलीला, तर वायनाडच्या जागेचा राजीनामा देणार. वायनाडमधनं कोणाला संधी मिळणार, सगळ्यांचं लक्ष. भारताची विजयाची हॅट्रिक. चुरशीच्या सामन्यात अमेरिकेवरती 7 गडी राखून मात. अमेरिकेचं आव्हान पार करत भारताची सुपर 8 मध्ये आगेकूच. दागिन्यांच्या मुक्त आयातीवर बंदी. आभूषणं आणण्यासाठी घ्यावी लागणार केंद्र सरकारची परवानगी. हा निर्णय तात्काळ लागू होणार.